कुच्ची. कुंतीचे पांडव गांधारीचे कैरव, कुंतीचे पांडव गांधारीचे कैरव, भैरवनाथाचा जय जयकार जुबाळा जेजुरे, भैरवनाथाचा जय जयकार जुबाळा जेजुरे. विठ्ठल आणि रुक्मिणी चंद्रभागीच्या काठावरी, विठ्ठल आणि रुक्मिणी चंद्रभागीच्या काठावरी, कुंडलिकाच पायी धरी जुबाळा जेजुरे, कुंडलिकाच पायी धरी जुबाळा जेजुरे. बिरुबानी सूर्याबा दोघीच दोघे जण, बिराबानी सूर्याबा दोघीच दोघे जण, माय वाच सतपन जुबाळा जेजुरे, माय वाच सतपन जुबाळा जेजुरे. ज्योतिबानी मानकुबा दोघीचे दोघी जण, ज्योतिबानी मानकुबा दोघीचे दोघे जण, खंडोबाच गुपित येन जुबाळा जेजुरे, खंडोबाच गुपित येन जुबाळा जेजुरे. भैरवानी ईश्वर सुंदराबाईचं दोघे जण, भैरवानी ईश्वर सुंदराबाईचे दोघे जण, बाळू मामाचं सतपन जुबाळा जेजुरे, बाळू मामाचं सतपन जुबाळा जेजुरे. ब्रह्मानी ईसनू अनुसयाचे पावन, ब्रह्मानी ईसनू अनुसयाचे पावन, शंकराचा जय जयकार जुबाळा जेजुरे, शंकराचा जय जयकार जुबाळा जेजुरे. राम आणि लक्ष्मण कैकईच दोघे जण, राम आणि लक्ष्मण कैकईच दोघे जण, अंजनीचा हनुमान जुबाळा जेजुरे, अंजनीचा हनुमान जुबाळा जेजुरे. भरतानी शत्रुघ्न दोघीच दोघे जण, भरतानी शत्रुघ्न दोघीच दोघे जण, देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जेजुरे, देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जेजुरी. लहू आणि अंकुश सीतामाईचे दोघे जण, लहू आणि अंकुश सीतामाईचे दोघे जण, पार्वतीचा गजानन जुबाळा जेजुरे, पार्वतीचा गजानन जुबाळा जेजुरे.
ज्ञानेश्वरिया वाचूनी हाती आलाई पैसा, ज्ञानेश्वरिया वाचूनी हाती आलाई पैसा. साऱ्या देवाचा पाळणा ऐका जीव बाळा जेजुरे, साऱ्या देवाचा पाळणा ऐका जीव बाळा जेजुरे.